जालिंदरनाथास वरप्राप्ती व कानिफनाथ जन्मकथा. अध्याय बारावा. अग्नीने जालिंदरास त्याच्या जन्माची सविस्तर कथा सांगितल्यानंतर तुझ्या मनात कोणता हेतू आहे हे निवेदन कर, असे अग्नीचे भाषण ऐकून जालिंदरनाथ म्हणाला की, तू सर्व जाणत आहेस, मी सांगितले पाहिजे असे नाही, तरी सांगतो ऐकावे. हा नरदेह प्राप्त झाला आहे, त्या अर्थी याचे काहीतरी सार्थक होईल असे कर, नाहीतर जन्मास येऊन न येऊन सारखेच. असे मात्र होऊ देऊ नका. काही कीर्ती त्रिभुवनात अखंड राहिली व मी चिरंजीव होईन असे कर. असा जालिंदराचा मानस पाहून अग्नीला परमानंद झाला व त्याने त्याची वाहवा केली. मग हा जालिंदर सर्वांपेक्षा प्रबल व्हावा म्हणून अग्नी त्यास घेऊन दत्त दत्तात्रयांकडे गेले. उभयतांच्या मोठ्या आदरसत्काराने भेट झाल्यानंतर दत्तात्रेयांनी अग्नीला विचारले की, आज कोणता हेतू धरून येणे झाले आहे व हा बरोबर दुसरा कोण? तेव्हा अग्नीने दत्तात्रेयास वृत्तांत निवेदन केले की, शंकराचा नरदेह काम जाळला, मी तो आजपर्यंत उदरात रक्षण करून ठेवला होता. मग ब्रह्मदेवाराजाच्या यज्ञकुंडात या जालिंदरनाथाचा देहास निर्माण केले. ह्यास तुमच्या पायावर घालतो, त्याचे तुम्ही रक्षण करावे व ह्यास अनुग्रह देऊन सनाथ करून चिरंजीव करावे. मग दत्तात्रयांनी सांगितले की, मी तुझ्या पुत्रास तुझ्या हेतूप्रमाणे तयार करीन, परंतु ह्यास येथे बारा वर्षेपर्यंत ठेवले पाहिजे. हे ऐकून जालिंदरला दत्तात्रयांजवळ ठेवण्यास अग्नी कबूल झाला. शेवटी दत्तात्रेयांनी जालिंदरास मांडीवर बसवून त्याच्या मनातील विकल्प घालवण्याचा प्रयत्न चालविला. वरदहस्त मस्तकावर ठेविताच त्याच्या अज्ञानपणाचा भ्र भ्रमनिरसन होऊन त्यास ज्ञान प्राप्त झाले. नंतर अग्नी दत्तात्रेयास नमस्कार करून गुप्त झाले. मग जालिंदरास बरोबर घेऊन दत्तात्रेय नित्य फिरे. तो नित्य भागीरथीचे स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेई व कोल्हापुरास भिक्षा मागून पंचाळीश्वर भोजन करे. असो अशी बारा वर्षे दत्तसमागमात काढून नाना प्रकारच्या शास्त्राध्ययनात जालिंदर निपुण झाला. तो सर्व वेद, शास्त्रे, पुराणे, व्याकरण वगैरे सर्व विद्यांमध्ये प्रवीण झाला होता. अशा रीतीने परिपूर्ण झाल्यानंतर दत्तांनी दैवतांची आराधना केली व ती सर्व दैवते जालिंदरास वर देण्यासाठी खाली उतरले. मग अग्नीने तेथे येऊन व जालिंदरास वर देण्यासाठी खाली उतरले.
मग अग्नीने तेथे येऊन व जालिंदरास सर्व विद्येत निपुण पाहून आपला आनंद प्रदर्शित केला. तेव्हा दत्तात्रेयांनी अग्नीस सांगितले की आता हा सर्व विद्यांमध्ये निपुण झाला आहे. आता दैवते प्रसन्न करून घेतल्यावर त्यास भेटवून त्यांच्यापासून वर देवावे. हे ऐकून अग्नीस त्यास खांद्यावर बसवून त्रिभुवनातील दैवत दाखविले. मागे मच्छिंद्रनाथाचे ज्या दैवतास अनुकूल करून वर मागून घेतले होते त्या दैवतांनी जालिंदरास वर दिले. नंतर जालिंदराने बद्रिकाश्रमास जाऊन तेथे बारा वर्षाचा तप केला व कसोटीस उतरल्यावर सर्व देवांनी माना डोलावल्या. नंतर आशीर्वाद देऊन ब्रह्मा, विष्णू, महेश आदी करून सर्व आलेले देव आपापल्या स्थानी संतोष पावून गेले. पुढे बद्रिकाश्रमी बद्रिकानाथांनी अग्नीस व जालिंदरास आपल्याजवळ तीन रात्र ठेवून घेतले. त्यावेळी सत्यलोकात घडून आलेले विपरीत कथा शंकराने त्यास सांगितली. ती अशी. ब्रह्मदेवाची मुलगी सरस्वती ही बारा वर्षाची असता तिचे रूप व अवयवांचे नीटनेटकेपणा पाहून ब्रह्मदेवयास कामाने व्याकुळ केले. तेव्हा तो अविचारास प्रवृत्त झाला. तो तिच्या मागे लागला असता धावताना वीर्यपात झाला. तेव्हा वाऱ्याच्या नीटासरसा वीर्यबिंदू हिमालयाच्या वनात एका हत्ती होता त्याच्या कानात पडला. त्यात प्रबुद्ध नारायणाने संचार केला. ह्या गोष्टी युगानुयुगे लोटली तरी तो हत्ती जिवंत होता. त्याच्या कानातून प्रबुद्ध नारायणाचा अवतार जन्म होईल. त्यास जालिंदराने आपला शिष्य करावा. कानापासून जन्म आहे म्हणून कानिफा असे त्याचे नाव पडेल असे शंकराने सांगताच अग्नी म्हणाला, तुम्ही ही फारच चमत्कारिक गोष्ट सांगितली आहात. पण तो हत्ती कुठे आहे हे दाखवून द्यावे. एरवी ही गोष्ट फार चांगली झाली की माझ्या मुलास एक पाठबळ झाले. याप्रमाणे अग्नीने म्हटल्यानंतर जालिंदर व अग्नी यास गजस्थान दाखविण्यासाठी शंकर हिमालयाच्या अरण्यात घेऊन गेले. तेथे एका पर्वतावर विशाळ हत्ती दिसला. तेव्हा शंकरांनी सांगितले की हा पर्वतासारखा बलाढ्य हत्ती आता मोठे रण माजवील, तर ह्यास आळवण्यासाठी कोणती युक्ती करावी? तेव्हा जालिंदरने हिंमत धरून म्हटले की महाराज, माझ्या नतमस्तकावर दत्तात्रेयांनी आपला वरदहस्त ठेवला आहे.
त्याचा चमत्कार आपण आता पाहाल. प्रळयकाळाचा काळही जेरीस येऊन उगईच बसेल. मग ह्या हत्तीचा काय हिशोब आहे? असे म्हणून त्याने झोळीतून चिमूटभर भस्म घेतले आणि मोहिनी अस्त्राचा मंत्र म्हणून व परशास्त्र मंत्रित ते भस्म हत्तीवर टाकले. तेव्हा एवढा मोठा बलाढ्य गज पण अगदी नरम पडला. मग जालिंदरनाथ त्याच्याजवळ एकटाच कानिफास आणावयास गेले. तो अगदी जवळ जाऊन हत्तीस म्हणाला की, तुझ्यासारखा धैर्यवान कोण नाही. तुझ्या कानात दिव्यरत्न निर्माण झाले आहे. आता हे समर्थ प्रबुद्ध नारायण. तू हत्तीच्या कानात निर्माण झाला आहेस म्हणून तुझे नाव कानिफा असे ठेवले आहे. आता सत्वर बाहेर ये. जालिंदराचे वचन ऐकून कानिफा म्हणाला की, महाराज, गुणनिधे स्थिर असावे. मग हत्तीच्या कानाच्या भोकाशी येऊन कानिफाने जालिंदरास नमस्कार केला. त्यावेळी ती सोळा वर्षाची महातेजस्वी मूर्ती जालिंदराने हातात आधार घेऊन कानातून खाली जमिनीवर घेतली. मग त्यास खांद्यावर बसवून शंकरापाशी नेले व खाली उतरवून शंकरास व अग्नीस नमस्कार केला. हे ऐकून कानिफाने त्यास व जालिंदराहीस नमस्कार केला. तेव्हा कानिफास शंकराने प्रेमाने मांडीवर बसविले व त्याचे मुके घेतले. पुढे त्यास अनुग्रह देण्याकरिता जालिंदराने शंकरास विनंती केली. अनुग्रह झाल्यावाचून अज्ञानपणाचा मोडा व्हायचा नाही असे मनात आणून शंकराने सुचवल्याप्रमाणे गुरूचे स्मरण करून जालिंदरनाथाने कानिफाच्या मस्तकावर हात ठेवून कानात मंत्राचा उपदेश केला. तेणे करून त्याचे अज्ञान तत्काळ नाहीसे झाले. मग चौघेजण बद्रिकाश्रमास गेले. तेव्हा दत्तांनी जे काय दिले ते कानिफास द्यावे असे जालिंदरास सांगून अग्नी गुप्त झाला. तेथे शंकर सहा महिने पावित त्यांना भेटत होते. सहा महिन्यात कानिफा सर्व विद्यांमध्ये निपुण झाला होता. पण संजीवनी वाताकर्षण ही दोन अस्त्रे मात्र जालिंदराने त्यास सांगितली नव्हती. कानिफास अस्त्रे दैवते प्रसन्न करून द्यावी म्हणून शंकराने जालिंदरास सांगितले. मग जालिंदराने हात जोडून प्रार्थना केली की, कानिफा सफल विद्येत निपुण झाला, त्यास वर द्यावेत. हे ऐकून सर्व दैवते म्हणाले की, तुला आम्ही वरदान दिले, कारण दत्तात्रेयांनी तुला विद्या शिकवली व अग्नीचीही मीट पडली. यास्तव त्यांचा शब्द मोडवेना म्हणून तुला वरदान मिळाले, पण असे वर वारंवार दुसऱ्यांना देता येत नाही. यापुढे तुमचे असंख्य शिष्य होतील, जेवढ्यांना कोठवर वर देत बसावे.
याप्रमाणे बोलून देव विमानात बसून जाऊ लागले. त्या योगाने जालिंदरास अतिक्रोध झाला. तो म्हणाला, माझा अनादर करून तुम्ही निघालात, आपापल्या स्थानी चाललात, परंतु माझा प्रताप कसा आहे तो अजून पाहिला नाही. आत्ताच तुम्हाला चमत्कार दाखवतो. असे म्हणून त्याने वातास्त्राची योजना केली. तेव्हा प्रचंड वारा सुटून विमानाने भलतीकडे जाऊ लागली. मग त्या त्या देवतांनी आपापली अस्त्रे सोडली. तितक्यातच जालिंदराने निवारण केले, परंतु हरिहर दुरून हा चमत्कार पाहत होते. जालिंदरापुढे अस्त्रांचे काहीच चालत नव्हते. असे पाहून शस्त्रे येऊन खाली उतरण्याचा दैवतांनी निश्चय केला. त्यात प्रथम अग्नीचा प्राण घेण्याचा घाट घातला आणि शस्त्रे घेऊन ते महीवर उतरले. त्या समयी जालिंदराने कानिफा का कामिनी अस्त्र सोडले तेव्हा हजारो सुंदर स्त्रिया निर्माण झाल्या. नंतर त्याने कामास्त्राची प्रेरणा केली. तेणेकरून देव कामातुर होऊन त्या स्त्रियांच्या मागे लागले. त्यांच्यावर स्त्रिया अनेक नेटका नेत्रकटाक्षबाण सोडीत. त्या पुढे पळत व देव त्यांच्या विनवणी करत पाठीमागे जात. असे करीत त्या बोरीच्या वनात शिरल्या. त्या स्त्रिया झाडावर चढता तेव्हा देवही चढले. तितक्यात वर्षास्त्र निर्माण म्हणून भस्म फेकताच ते प्रकट होऊ लागले. तेव्हा देवांच्या पाय झाडावर चिटकले. कित्येकांची डोकी खाली व पाय वर अशी दशा होऊन ते लोंबू लागले. तेव्हा हरिहर दिसू लागले व आज बरी गंमत पाहावयास मिळाली असे ते बोलले. तितक्यात स्त्रियांनी सर्वांचे वस्त्रे सोडून घेऊन त्यास नग्न केले व जालिंदरनाथांपाशी त्या वस्त्रांचा एक मोठा ढीग केला. मग नाथांनी कानिफास इशाऱ्याने सर्व देव उघडे झाल्याचे जाणविले. यावरून तो ज्याचे त्याचे वस्त्र नेसू लागला. आपली अशी दुर्दशा झाल्यामुळे देवांना पश्चाताप होऊन अतिशय दुःख झाले. त्यास कानिफा म्हणाला, मी गुरूंच्या नकळत तुम्हास वस्त्रे नेसवीत आहे, पण ही गोष्ट गुरूंना सांगू नका. तो दर एक देवास वस्त्र नेसवून त्याच्या पाया पडे. याप्रमाणे कानिफांची नम्र भक्ती पाहून देव समाधान पावले व त्यांनी प्रसन्न चित्तीने त्यास वर दिले. अशात आम्ही सर्व प्रकार अनुकूल असल्याचे कबूल केले. मग जालिंदरनाथाने विभक्त अस्त्र सोडले. तेव्हा सर्व देव झाडास चिटकले होते तेथून मुक्त झाले व अस्त्रे भूषणे सावरून जालिंदरनाथाजवळ गेले. त्यास त्यांनी नमस्कार केला व अस्त्रांचा घेरला.
आम्ही स्वतः प्रकट झालो, साक्षात्कार दाखवू असा कानिफात वर दिल्याबद्दल कळविले. तेव्हा जालिंदराने सर्वांस सांगितले की पुढे मी शाबरी कवित्व करणार आहे. त्यास कृपा करून.